नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की सुमित्रा ही ऋषिकेशला बोलते, आतापर्यंत तुला विश्वास नव्हता की तुझी आई आहे, परंतु एकदा का डीएनए टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर तू या तुझ्या आईला विसरून जाशील का, असे ती अतिशय दुःखी मनाने बोलत असते. आता तेव्हा ऋषिकेश जो आहे तो बोलू लागतो की तो दुःखी होतो. त्यानंतर आपण पाहतो की जानकी सुमित्राकडे जात असते आणि सुमित्रा भेटल्यानंतर ती तिला वाकून नमस्कार करू लागते आणि बोलते की आई, मी तुमच्याकडेच येत होते. तेव्हा सुमित्रा हे तिला आशीर्वाद देत नाही आणि बोलते की जोपर्यंत डीएनएचे रिपोर्ट्स येत नाही तोपर्यंत मी तुझी कोणीही आहे आणि तू माझ्यापासून दूर राहा, मला आई देखील म्हणू नकोस. आणि तेव्हा जानकीला मात्र अतिशय दुःख होतं. त्यानंतर आपण पाहतो की ऐश्वर्या ही आपल्या रूममध्ये कॉफी पीत बसलेली असते आणि त्या ठिकाणी अतिशय घाईघाईने धावत पळत सारंग येतो आणि तो अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये ऐश्वर्याला सांगू लागतो, पळाली पळाली. आणि तेव्हा ऐश्वर्या देखील आश्चर्यचकित होते आणि तिला विचारते की सारंग काय झालं, कोण पळाली? तेव्हा सारंग तिला सांगतो की पार्वतीबाई पळाली. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या अतिशय घाबरते. येणाऱ्या पुढील भागात जानकी कशा प्रकारे ऐश्वर्याला तिच्या जाळ्यात अडकवणार हे पाहणे अतिशय रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.